Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
मुख्यमंत्री पद
काही आमदार तुमच्या संपर्कात आहे का? अनिल पाटलांनी दावा केला.
अहो महाराज, काल निकाल लाग- परवा दिवशी निकाल लागला दुपारी, अजून आमदार पोचायचे. काल आमची अकरा वाजता मिटिंग झाली लगेचच का.
दादा
आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना.
दादा,
आज असं आहे का किंवा दोन तीन आमदार इकडे तिकडे खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे, असं नाहीये.
दादा, विजय आहे, हा विजय आपल्याला एक तर अपेक्षित होता का?
दादा,
आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने एवढा मोठा विजय झालाय, विरोधक जे आहेत ते म्हणतात की ईव्हीएमचा घोटाळा आहे किंवा मॅनेज करून सगळ्या पद्धतीने महा- महायुती निवडून आलेली आहे.
का? आता छत्तीसगड निवडून आलं, तिथं ईव्हीएमचा घोटाळा नाही झाला. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला आमचा दारुण महायुतीचा पराभव झाला, आम्ही पराभव मान्य केला, हा जनतेचा कौल आहे.
बरोबर.
तेव्हा ईव्हीएम परफेक्ट होतं का, तर त्यांचा विजय झाला. असं नसतं बाबा, त्याच्यामध्ये ईव्हीएमला दोष द्यायचं काहीच कारण नाही. आम्ही यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं. मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्या करता महायुती आणि महायुतीचे घटक पक्षांचे सगळे अं, नेते मंडळी, उमेदवार जसे यशस्वी झाले तसे ते झाले नाही. आज चव्हाण साहेबांच्या साताऱ्यामध्ये एक देखील महाविकास आघाडीचा माणूस निवडून नाही आला.
आहे.
शोकांतिका कशी? लोकांना जे पटतं तेच लोक करतात.